ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी टी, एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा <laughs> काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुरूपसिंग नाईक यांच्या अंत्यविधीत आमदार अमरीशभाई पटेल भाऊक नंदुरबार काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा आदिवासी समाजाचे ज्येष्ठ मार्गदर्शक स्वर्गीय सुरूपसिंग नाईक यांच्या प्रसंगी विधान परिषदेचे आमदार अमरीशभाई पटेल हे भाऊक झाले होते यावेळेस त्यांनी स्वर्गीय नाईक यांच्याबाबतच्या आठवणींना उजाळा देत त्यांच्या जाण्याने अपरिमित हानी झाल्याची भावना व्यक्त केली आमदार अमरीशभाई पटेल यांनी म्हटलं आहे की मला आमदार बनवण्यात सुरूपसिंग नाईक यांचे मोलाचे मार्गदर्शन होते योगदान होते ते केवळ काँग्रेसचेच नव्हे तर महाराष्ट्रातील अनेक नेत्यांचे मार्गदर्शक होते त्यांनी अनेकांना राजकारणात आणून मोठे केले ते पुढे म्हणाले की आदिवासी दुर्गम भागातून एक मोठा नेता घडू शकतो हे स्वर्गीय सुरूपसिंग नाईक यांनी आपल्या कार्यातून दाखवून दिले त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य गोरगरीब वंचित घटकांसाठी आणि काँग्रेस पक्षासाठी समर्पित केले होते त्यामुळेच ते गांधी परिवाराचे विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जात होते स्वर्गीय सुरूपसिंग नाईक यांच्या जाण्याने राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली असून ती कधीही भरून न निघणारी असल्याचं आमदार अमरीशभाई पटेल यांनी म्हटलं आहे तसेच नाईक कुटुंबावर कोसळलेल्या दुःखात आम्ही सर्वजण सहभागी असून ईश्वराने त्यांना हे दुःख सहन करण्याची शक्ती द्यावी अशी प्रार्थना त्यांनी व्यक्त केली स्वर्गीय स्वरूपसिंग नाईक यांच्या अंत्यविधीस मोठ्या संख्येनं राजकीय नेते कार्यकर्ते नागरिक उपस्थित होते दादा आमच्यामध्ये राहिले नाही ते माझे नेते होते राजकारणामध्ये माझ्या पदापण त्यांच्या हस्ते झाला त्यांनी मला आमदार बनवलं आणि मृतभाषी होते दोघे डिस्टिक धुळे आणि नंदुरबारचे ते मोठे नेते होते आणि सगळ्यांना घेऊन चालणारे नेते होते मोठे मोठे नेते त्यांनी बनवले आणि त्यांनी सगळ्यांना राजकारणामध्ये आणले असे दत्तूअण्णा असो रामराव दादा असो असे मोठे मोठे नेते त्यांनी निर्माण केले आणि त्याच्यामधून मी एक सामान्य एक नगराध्यक्षला आमदार बनवण्याचं स्वप्न त्यांनी मला दिलं आणि मला त्यांनी आमदार बनवलं पुढच्या सर्व जीवन आमच्याबरोबर त्यांनी व्यतीत केलं एक साधारण माणूस एक गरीब माणूस एक आदिवासी माणूस इतकं मोठं चोटीचा नेता होऊ शकतो विचाराने ते एकदम पक्के होते आणि स्वर्गीय इंदिरा गांधीचे एकदम कट्टर समर्थक होते आणि त्यामुळे गांधी परिवारचा त्यांच्यावर फार मोठा वरद असतो होता असे नेता आमच्यामध्ये राहिले नाही आणि महाराष्ट्रामध्ये आदिवासीचे नेता म्हणून कितीतरी वर्ष त्यांनी काम केलं त्या आमच्यामध्ये नाही आहे आम्हाला सर्वांना दुःख आहे त्या पूर्ण सुखातून पूर्ण परिवारला मी श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या जीवनामध्ये अरे ईश्वर त्यांना एक चांगलं जीवन दिलं आणि आज आमच्यामध्ये नाही राहिले त्याच्या आम्हाला दुःख आहे महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते ज्यांचं खानदेशामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये देशा ज्यांचं नाव होतं आदरणीय सिंग नाईक साहेबांना शेवटचा निरोप देण्यासाठी धुळे जिल्ह्यातील महाराष्ट्रातील अनेक मान्यवर आले सिंग दादा हे आमच्या खानदेशातील आणि महाराष्ट्रातील एक दिग्गज व्यक्तिमत्व जवळपास चाळीस वर्ष विधानसभेमध्ये सदस्य आठ वेळा ते निवडून आले होते तीस वर्ष कॅबिनेट मंत्रीच्या विविध खात्यांचे ते मंत्री होते देशाच्या लोकसभेमध्ये दे सुद्धा सदस्य होते आणि विविध पदांवर काम करून सामान्य लोकांचं सा, आदिवासी लोकांसाठी सातत्याने त्यांनी काम केलं काल ज्यावेळेस ही घटना माहीत पडली त्यावेळेस राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी स्वतःही त्यांच्या परिवाराशी फोनद्वारे संपर्क साधला आणि मला सरकारच्या वतीने आदरांजली अर्पण करण्यासाठी पाठवलं दादा हे आजाद शत्रू व्यक्तिमत्त्व होते अत्यंत मितभाषिक होते पक्षाच्या पलीकडे त्यांचा संबंध होते काँग्रेसचे ते दिग्गज निष्ठावंत नेते होते आणि सामान्य लोकांसाठी आदिवासी बांधवांसाठी तर हयात त्यांनी सेवा करण्याचं काम केलं सामान्यातल्या सामान्य गरीब माणसापासून तर सहकार क्षेत्रामध्ये उसावर आधारित कारखाना निर्माण करण्याचं अनेक मोठे कार्य त्यांनी उभं केले नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा जिल्हा निर्मितीमध्ये सुद्धा त्यांचं मोठं योगदान होतं आणि आदिवासी क्षेत्रामध्ये भारतामध्ये त्यांचं केलेलं काम हे गौरवण्यासारखं आहे आम्ही सारे लोक त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आमच्या सर्वांसाठी ते एक लोकप्रतिनिधी या नात्याने आमच्या सगळ्यांसाठी एक प्रेरणाचं स्तोत्र राहिले पुन्हा पुन्हा निवडून येणं शक्य होत नसतं पण तयात जोपर्यंत त्यांनी सांगितलं की मी रि मी रिटायर होतो तोपर्यंत ते आमदार राहिले असं प्रेम लोकांनी त्यांना दिलं आहे आज देखील अंत्ययात्रेला सामान्यातला सामान्य माणूस पहाडातला आदिवासी माणूस हा त्यांना शेवटच्या निवडून देण्यासाठी आला आहे महाराष्ट्र सरकारच्या वतीने પૂર્ણ આદંજલિ આપણ કરતા